ऑपरेशन सिंदूर नंतर अलर्ट झालेल्या सुरक्षा यंत्रणांमुळे भारतातील पाकिस्तानी हेरांचं एक मोठं जाळं आता उजेडात आलंय. युट्यूबर ज्योती मल्होत्राला झालेल्या अटकेनंतर आणखी काही जण आता रडारवरती आलेत. आतापर्यंत या प्रकरणात तब्बल अकरा जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे देशामध्ये राहून देशाशी गद्दारी करणाऱ्यांना रोखायचं कसं हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. बघूया.
ज्या थाळीत खायचं त्याच थाळीत घाण करायची ही म्हण या गद्दारांना चपखल बसते. कारण युट्यूबर ज्योती मल्होत्राच्या अटकेनंतर पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्यांचं मोठं रॅकेट उघड झालंय. आतापर्यंत या प्रकरणी तब्बल अकरा जणांना अटक करण्यात आली आहे. हे सर्व चार पैशांसाठी गद्दारी करत भारताची माहिती शत्रू राष्ट्र असलेल्या पाकिस्तानला पुरवत होते. Jyoti Malhotra हरियाणा, अरमान नूह हरियाणा, देवेंद्र सिंह ढिल्लो हरियाणा, तारिफ नूह हरियाणा, नोमान इलाही U P, Shahzad U P, Mohammad Murtaza Ali Punjab, Gajala Punjab, Yasin Mohammad Punjab, Sukhpreet Singh Punjab आणि करणबीर सिंह पंजाब. हरियाणाच्या तारिफ नूह यानं पाकिस्तानसाठी पैशांच्या बदल्यामध्ये कशा प्रकारे हेरगिरी केली हे कबूल केलंय.
उसने कहा मुझसे कि ऐसा कर तो वीज़ा चाहिए? मैंने कहा हाँ चाहिए। तो एक काम कर, तो मुझे दो सिम ला के दे और बदले में अपना वीज़ा ले जा। मैं चल ठीक है। तो मैंने फिर कहीं से नूह से सिम ली दो, और दो सिम लेने के बाद में फिर मैं उधर पाकिस्तान एम्बेसी गया। फिर वहाँ जो है ये आसिफ बलोच है जो पाकिस्तान अफसर जो इससे मिला, इसको मैंने सिम दे दी और इसने मेरा वीज़ा लगा के दे दिया। आने के बाद फिर उसकी जब मेरे पास बाद में कॉल आई, फिर उसने कहा कि अब तो है जो सिम से काम नहीं चलेगा, अब तो वीज़ा नहीं लगेगा तेरा। जब मैं वीज़ा के लिए गया तो अब तो कुछ हमारे लिए कुछ करना पड़ेगा और उसके लिए हम तुझे लाखों रुपया देंगे, जहाँ भेजेंगे वहाँ जा सकता है। अब मैंने वहाँ तो उनके सामने हाँ भर ली, फिर ठीक है जैसे कहा कि मैं वहाँ चला जाऊँगा। उसने कहा कि सिरसा जाना है और एयरफोर्स है जो उसके बारे में उसकी फ़ोटो वीडियो कुछ हमें देनी पड़ेगी।
युट्यूबर ज्योती मल्होत्राचे एक एक कारनामे चौकशीतून समोर येतात. ज्योतीनं पाकसोबत चीनसाठीही हेरगिरी केल्याचा संशय आहे. कारण दोन हजार चोवीस मध्ये अवघ्या दोन महिन्यानं ज्योती मल्होत्रानं पाकनंतर चीन दौरा केला होता. ज्योती मल्होत्राच्या अटकेनंतर पाकिस्तानशी संबंधित हेरगिरी नेटवर्कवर कारवाईचा फास आवळला जातोय. Jyoti Malhotra दोन वेळा पाकिस्तानला जाऊन आल्याची माहिती. पाकिस्तानी उच्चाधिकारी दानिशच्या संपर्कात. दानिशने ज्योतीला I S I एजंटसोबत संपर्क करून दिल्याची माहिती. व्हॉट्सॲप, टेलिग्राम, स्नॅपचॅटच्या माध्यमातून ज्योती पाक एजंट्सच्या संपर्कात. एका पाक एजंटसोबत अफेअर असल्याचाही संशय. गोपनीय माहिती पाकिस्तानला पुरवल्याचा आरोप.
तर शहजाद पाकची गुप्तहेर यंत्रणा I S आयचा एजंट असल्याचा संशय. सीमेपलीकडून स्मगलिंग केल्याचा शहजादवर आरोप. पाकमधील हँडलरला गोपनीय माहिती पुरवल्याचा आरोप. अनेक वेळा पाकिस्तानला भेट दिल्याचीही माहिती. देवेंद्र सिंह ढिल्लो हरियाणाच्या कैथलच्या मस्तगढ चिका नावाच्या गावचा रहिवासी. खालसा कॉलेज पटियालाचा पदव्युत्तर शिक्षणाचा विद्यार्थी. पाकिस्तानी गुप्तहेर संघटना I S आयच्या संपर्कात. ऑपरेशन सिंदूरबाबत संवेदनशील माहिती लीक केल्याचं समोर. नौमन इलाही हरियाणातील पानिपतमधून अटकेत. I S आयच्या हँडलरच्या सतत संपर्कात. माहिती पुरवण्यासाठी पाकिस्तानातून पैसे पुरवल्याचंही समोर. अरमान आणि तारीफ भारत पाक तणावादरम्यान संवेदनशील माहिती पाकला दिल्याचा आरोप. सबळ पुरावे हाती लागल्यानंतर मुसक्या आवळल्या. अरमान नंतर दोन दिवसांनी नुहमधून तारीफलाही अटक. मोहम्मद मुर्तजा अली पंजाबच्या जालंधरमधून अटकेत. पाकिस्तानच्या I S आयसाठी हेरगिरी करत असल्याचा आरोप. स्वतः विकसित केलेल्या ॲपमधून पाकला गोपनीय माहिती पुरवल्याचं समोर. गजाला आणि यामीन मोहम्मद हेरगिरीच्या आरोपाखाली पंजाबमधूनच अटकेत. पाकच्या गुप्तहेरांना पैसे पुरवल्याचा आरोप. यामीन मोहम्मद पाकिस्तानला गुप्त माहिती पुरवत असल्याचं समोर. पाकमधील हँडलरकडून पैसे पाठवण्यात आल्याची माहिती. फलकशेर मसी, सूरज मसी पंजाबमधून दोघांनाही अटक. आर्मी कॅन्टोन्मेंट आणि एअरबेसची माहिती पाकला पुरवल्याचा आरोप. पाकिस्तानच्या एजंट्सना इतर संवेदनशील माहिती दिल्याचंही समोर.
हे काम करताना अतिशय गोपनीयरित्या केलं जातं. शिवाय यांना जो ब्रेन दिला जातो तो ब्रेन त्यांच्या पाकिस्तानच्या इंटेलिजन्स एजन्सीचा ब्रेन असतो. त्यामुळे कशा पद्धतीने कम्युनिकेशन करावं, कुठं भेटावं, कुठले कुठले कम्युनिकेशनचे मार्ग अवलंबावेत आणि अवलंबू नयेत की जेणेकरून ते ट्रॅक होतील, या ही सगळं ट्रेनिंग त्यांना पाकिस्तानकडनं दिलं जातं, डायरेक्टली इनडायरेक्टली. आणि मगच त्यांना, आणि पहिली गोष्ट म्हणजे यांना पाकिस्तानच्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या कनेक्ट कनेक्शनमध्ये किंवा कुठल्याही देशाच्या कनेक्शनमध्ये येण्या अगोदर त्यांचं पूर्णपणे त्यांना टेस्टिंग केलं जातं की किती रिलायबल आहेत, किती विश्वासार्ह त्यांचे आहेत आणि हे किती मोठे गद्दार असू शकतील, हे सगळं बघितलं जातं आणि त्यानंतर मग यांना त्या मोठ्या अधिकाऱ्यांकडे ऍक्सेस दिला जातो.
पहलगाम हल्ल्यानंतर स्थानिक काश्मीरी मुस्लिमांकडे संशयानं बघितलं जात आहे. मात्र युट्यूबर Jyoti Malhotra, देवेंद्र सिंग ढिल्लो यांच्या अटकेनंतर पाकिस्तानी हेरांचं एक मोठं जाळं प्रकाशात आलंय. देशाचं मीठ खाऊन पाकची चाकरी करणारे हे महाभाग पाहिले की यांची तुलना आपसूक दहशतवाद्यांशी होते. मात्र प्रश्न असा आहे, आपल्या सुरक्षा यंत्रणांच्या नाकाखाली एवढा मोठा नेक्सस उभा कसा राहतो? पाकिस्तानी उच्चायुक्तालयातून हेरांच्या टोळीला पैसे पुरवले जातात हे कुणाच्या कसं लक्षात आलं नाही? ही टोळी देशांतर्गत कुणाच्या आशीर्वादामुळे काम करते हे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात. Bureau report, Pudhari news.